chandrashekhar bawankule हे सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये टॉपमोस्ट नेत्यांमध्ये येतात. मंत्रिमंडळात पहिल्या पाच क्रमांकांमध्ये येणारं महसूल खातं आज त्यांच्याकडे आहे आणि असं सांगताना त्यांनी केलेलं कोणतंही स्टेटमेंट लाईटली घेणं चुकीचं आहे. आता तीच चूक न करता आपण त्याच्याबद्दल बोलणार आहोत. नमस्कार, मी नेहा आणि तुम्ही बघताय सकाळ. suresh dhas हे मागच्या काही महिन्यापासून महाराष्ट्र गाजवतायत असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. रोज बातम्या बघणाऱ्यांना धस माहिती नाही असं कोणीही नाही. मसाजोगचे सरपंच असलेल्या संतोष देशमुख यांची निर्घृण हत्येचं प्रकरणही धस यांनी हातात घेतलं आणि जास्त चर्चेत आलं. आका आकाचा आका मुन्नी सिनेमाचे डायलॉग असू द्या किंवा स्वतःला रग्गेल म्हणणं, असं सगळं बोलून त्यांनी सरकारला दखल घ्यायला लावली. हे सगळं एका बाजूला सुरू असताना राष्ट्रवादीचे आमदार आणि महायुती सरकारमध्ये मंत्री असलेल्या dhananjay munde यांच्याभोवती संशयाचं दाट धोकं निर्माण झालं आणि हे सगळं बावनकुळेंच्या एका वक्तव्याने फुगा फुटल्यासारखं फुटलं. त्यामुळे बावनकुळे नेमकं काय म्हणालेत हे सुद्धा बघणं महत्त्वाचं आहे. पहिलं स्टेटमेंट ज्यामध्ये बावनकुळेंनी धस आणि मुंडे यांची तब्बल साडेचार तास भेट झाल्याचं सांगितलं. त्यांच्या या माहितीमुळे एकच गौप्यस्फोट झाला. धस यांनी तात्काळ पत्रकार परिषद घेत बावनकुळेंच्या घरी गेलं असता मुंडे आल्याचं सांगितलं. वर काही होईल का असं बावनकुळेंनी विचारत असल्याचं सांगत स्वतःची सुई त्यांच्यावरती उलटवण्याचा प्रयत्न केला. पण थांबतील ते बावनकुळे कसले? त्यांनी धस यांची भेट चार पाच दिवस नाही तर सत्तावीस अठ्ठावीस दिवसांपूर्वी झाल्याचं सांगितलं. धस सांगत होते की मी चौकशी करायला गेलो होतो, तर दुसरीकडे बावनकुळेंनी फुगाच फोडून टाकला. बावनकुळे एकदा बोलून गेले असं म्हटलं तर त्यांनी दुसऱ्यांदा सुद्धा धसांना तोंडावर पाडलं होतं. त्यामुळे हे ठरवून होतंय का या शंकेला वाव आहे. आता पहिला मुद्दा, धस सध्या फुल फॉर्ममध्ये आहेत. त्यांची प्रसिद्धी पक्षाच्या पलीकडेही जाऊन वाढतीये. एकीकडे धस यांच्या माध्यमातून मराठा समाज तर समाधानी होतोय, पण दुसरीकडे ओबीसी समाज मात्र नाराज होऊ शकतो. आणि आता हा राजकीय बॅलन्स साधायला ओबीसी नेते म्हणून बावनकुळे पुढे आलेत का असा सुद्धा प्रश्न आहे. अनेक महिने झाले जरांगे पाटील हा भाजपसमोरचा मोठा प्रश्न आहे. त्यांच्या आंदोलनांनी अख्खा महाराष्ट्र ढवळून निघालेला आहे आणि त्यातच धस यांनी त्यांचं उपोषण स्थगित करत स्वतःचं महत्त्व पटवून दिलं. बरं, आता या सगळ्यामध्ये बावनकुळे यांचीही भूमिका चर्चेत आहे, कारण या सगळ्या प्रकरणामध्ये त्यांना मध्यस्थी का करावी वाटली? इतक्या निर्घृणपणे संतोष देशमुख यांची हत्या झालेली असताना बावनकुळे यांना काही होईल का असं विचारणं योग्यच कसं वाटलं हे सुद्धा विसरता येणार नाही. आता चार दिवस झाले धस आणि मुंडे यांच्या भेटीचा विषय संपायला तयार नाही. तिकडे विरोधक नेते विषय सोडायला तयार नाहीत आणि बावनकुळेही काहीसा विषय वाढवताना दिसत आहेत. आणि म्हणूनच धस यांना थांबवणं शक्य नसेल तर त्यांच्या उधळलेल्या वारूंचा वेग कमी करण्याचा प्रयत्न असल्याचं दिसून येतंय. अर्थात या सगळ्याबाबत काय वाटतं, बावनकुळे यांनी ही भूमिका घेणं योग्य आहे, अयोग्य आहे आणि त्यांनी वेळ साधली आहे का, याबद्दल कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा आणि त्यासोबतच सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.